सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी सायंकाळी चार वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. नऊ एक आठ सात नऊ तीन सात आठ चार सात पाच सात आठ चार दोन एक पाच दोन एक शून्य एक एक.
उत्साहाचं औचित्य साधून आपण घेतलेल्या या महिलांच्या महिला भगिनी आणि सर्वच महिलांच्या कार्यक्रमासाठी, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक अनिकेत भाई तटकरे, महिलांच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा उमाताई मुंडे, आमचे ज्येष्ठ नेते हनुमान शेठ पिंगळे, अशोक शेठ भोपतराव, भगवान शेठ भोईर, भगवानजी चंचे, सुरेशजी पाटील, दीपक शेठ श्रीखंड, अंकित शेठ, संतोषजी गुरव, अरुणदादा हरपुडे, संतोषजी बैलमारे, उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर. आज आपण बाई पाहिला असेल, आजपर्यंत आपण महिलांचा कार्यक्रम घेत होतो. घारे कुटुंब आणि सांगवी ग्रामस्थ हा कार्यक्रम महिलांचा कार्यक्रम आपण घेत होतो, परंतु आता हा घारे कुटुंबाचा किंवा सांगवी ग्रामस्थाचा हा कार्यक्रम राहिला नाही, तर पूर्ण तालुक्याचा, तालुक पूर्ण परिसराचा हा महिलांचा कार्यक्रम झालाय असं मला सांगायचे सांगावं वाटतंय. कारण आपण जर बघितलं असेल, या कार्यक्रमाला दहा ते पंधरा वर्ष झाली. महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू केल्यापासून माझ्या महिला भगिनींची संख्या वाढत गेली. प्रत्येक वेळी महिला भगिनींच्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी भाई आपण ताई असेल, आपण भाई साहेब असतील, आपण असाल, प्रत्येक वेळी या कार्यक्रमाला आपण साक्षीदार असतात. आणि अनेक वेळा आपण पाहिलं असेल का या कार्यक्रमाची जी उंची आहे, ही कार्यक्रमाची जी संख्या आहे ती कायम वाढतीच राहिलेली आहे. भाई आम्हाला वाटलं होतं का इतकी मोठी जागा केली म्हणजे आता आम्हाला पुरेपूर होईल, परंतु पुढच्या काळामध्ये आम्हाला मला वाटतंय या परिसरामध्ये अजून याच्या डबल जागा जास्त करावं लागेल. तेव्हा माझ्या सोमजाई मातेने इतकी मोठी संख्येने माझ्या महिला भगिनींना एकत्रित करण्याचं काम करते. मी सोमजाई मातेच्या सर्व माझ्या महिला भगिनींना सोमजाई मातेच्या या उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देईल. परंतु आपण कार्यक्रम घेत असताना हा कार्यक्रम अनेकदा आपण पाहिला असेल, महिला भगिनींचा आमच्या पक्षाचा कार्यक्रम असू द्या, माझा वैयक्तिक कार्यक्रम असू द्या, पण भाई आपल्या कार्यक्रमाला महिला भगिनींची संख्या मोठ्या प्रमाणात असते. आमच्या आदरणीय तालुक्याचे अध्यक्ष रणजित यांचा सुद्धा या कार्यक्रमासाठी मोठं योगदान असतं. प्रत्येक वेळी महिलांचा कार्यक्रम असेल तर त्या स्वतःहून त्या स्वतःहून सहभागी होऊन जास्तीत जास्त महिला कशा येतील या कायम प्रयत्नशील असतात. आपण जेव्हा बघतो मागच्या वेळी इथे आपण पोलीस ग्राउंडला जेव्हा आपली एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सभा झाली त्या सभेला साठ टक्के महिला होत्या आणि चाळीस टक्के पुरुष होते बाई. त्यामध्ये आपण स्वतः साक्षीदार होतात. कारण जेव्हा जेव्हा आपण महिला बघतो तेव्हा तेव्हा महिला संघटित होण्याचं काम, महिलांचा संघर्ष करण्याचं काम या कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात असतं. मी पुढच्या काळात बाई महिलांना सर्वांना शुभेच्छा देत असताना, माझ्या महिला भगिनींना एकत्रित करीत असताना या सोमजाई उत्सव सोमजाई देवीच्या उत्सवानिमित्त आपण आज कार्यक्रम साजरा करत असताना त्याच्या पाठीमागचा हेतू आपला फक्त एकच असतो, माझ्या सर्व महिला भगिनींना वर्षातून एकदा त्यांना भाऊबीज म्हणा किंवा मला त्यांचं दर्शन व्हावं यासाठी भैया आपण कार्यक्रम घेत असतो. मी अनेक वेळा असे कार्यक्रम घेत राहील. माझ्या सर्व महिला भगिनींना आपल्या कुटुंबाच्या व्यापातून अनेक वेळा एकत्र करण्याचं काम करेल, परंतु महिला भगिनी मला अशाच पद्धतीने सहकार्य करतील इतकाच विश्वास दाखवून थांबतो. जय हिंद. सोमजाई मातेच्या आपल्या सर्व शुभेच्छा देतो.